मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आपण. <laughs> लय मोठा गॅप पडलेला आहे, व्हिडिओ येत नाही, टाइमच भेटत नाही. तुम्हीच सांगा कसा टाइम काढला पाहिजे नाही का, कारण की वेळ पण तेवढा नव्हता. सो आज खूप दिवसांनी व्हिडिओ सुरुवात केलेली आहे आपण. सो मित्रांनो, भरपूर लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळे आम्ही निघालोय आता मस्तपैकी गहुंजे स्टेडियम जे आहे आपलं इंटरनॅशनल स्टेडियम आहे, आपल्या घरापासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे. सो तिथं आपण चाललोय मॅच बघायला. M P L Maharashtra premier league ही मॅचेस चालू आहे तिथं. सो आपण जाणार आहे आणि तुम्हाला पण पूर्ण ग्राउंड कसं आहे तिथं तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मस्त वातावरण झालेलं बाहेर, पावसाचं वातावरण आहे आणि पुण्याचं हवामान तर एक नंबर असतं. संध्याकाळी मस्त पाऊस येतो, कुलकुल असतं मस्त. आता तुम्हाला बाहेर दाखवतो बघा, बाहेरचा नजारा बघा. वाव, क्या मस्त क्लायमेट आहे, बाहेर का नजारा देखो.
दोन तीन दिवस त्या तीन चार दिवस त्या माणसाने मीटिंग मध्ये म्हणजे रोजच नुसतं
आपण स्टेडियमच्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता रोषणाई बघा कसं स्टेडियम पूर्ण रोषणाईने जगमग झालेलं आहे असं. जाऊया पटकन आता.
काच वर घ्या, काच काच.
बापरे, जबरदस्त. पाठीमागं बघा कसं जबरदस्त स्टेडियम बघा. बापरे. समोर एक्सप्रेसवे आणि त्याच्या बाजूला जे stadium, हा Maharashtra cricket association entry point, gate number two. Gate number टूला आलोय आपण आता. इथं बघूया काय प्रोसेस आहे, आतमध्ये सोडतात का नाही आपल्याला. नंबर टूला गेलो होतो पण आम्हाला सांगितलं की फ्रीवाल्यांना एंट्री गेट नंबर थ्रीने आहे. सो आम्ही आता गेट नंबर थ्रीला चाललोय.
पेड वाले लोक ना आपले.
सो खूप एक्सायटेड आहे आम्ही, कारण की पहिल्यांदा स्टेडियममध्ये चाललोय. आतापर्यंत एवढ्या जवळ असून आम्ही कधी गेलो नव्हतो. सो फ्री आहे म्हणून जस्ट विजिट करून येऊ, थोडी मॅच बघून येऊ आपण. कारण की जेव्हा पुण्यात मॅच असते तेव्हा तिकीट्स ऑलरेडी बुक असतात, सो सगळ्यांना भेटत नाही. सो आता गर्दी पण कमी आहे, सो मस्त आपण मॅच बघूया. बाहेरून स्टेडियम तर पूर्ण असं रोषणाईने जगमग झालेलं आहे, तर आतमध्ये कसा काय अनुभव येतो तुमच्याशी शेअर करणार आहे. कैलास पाटील, कसं वाटतंय मग आज?
एक नंबर.
पहिल्यांदाच येतोय तू पण?
नाही नाही, दुसरा.
कैलास पाटील दुसऱ्यांदा येतात आमचे आणि आम्ही सगळेजण पहिल्यांदाच आलेलो आहे. सो चला जाऊया पटकन आतमध्ये. नंबर थ्री आहे, फ्रीवाल्यांसाठी आहे इथून.
चलो चलो. अरे जेंट्स ओके. ताई पाणी बॉटल अलाउड नाही का?
नाही नाही, बघ सगळे.
बापरे, चेकिंग चालू आहे इथं, बॅग चेकिंग. अरे बापरे, ते पण अलाउड नाही. हो, आपली खाण्याच्या ज्या वस्तू आपण आणलेल्या होत्या ते आपल्याला अलाउड केले नाही गेटमध्ये, स्टेडियममध्ये अलाउ केले नाही. सो आपण आता बाहेर कैलास पाटील गेले ठेवायला, कारण की एवढं मोठं स्टेडियम पण खाण्याच्या वस्तू तुम्ही जर येत असाल मॅच बघायला तर प्लीज पाणीच्या बॉटल आणि खाण्याच्या वस्तू कुठल्याही आणू नका.
पाणी बॉटल अलाव आहे हो.
पाणी बॉटल पण काढून ठेवला त्यांनी.
अहो आहे अलाव.
अलाव केलं आहे का?
हा.
ओके.
प्लास्टिक नाही. हा.
प्लॅस्टिक नाही, स्टील वगैरे असेल तर अलाव केलेलं आहे. आणि बघा स्टेडियम, वा.
हा.
इकडे बघा ताई, फोर करा, फोर, सिक्स सिक्स फोर सिक्स मारला का?
पिचच्या जवळ आहे आपण, एकदम स्टेडियम जवळून पाहू शकतो. इथनं सगळे प्लेयर सगळे प्लेयर ओळखू शकतो. खूप छान आहे, पण पाऊस जोरात चालू झालेला आहे. मॅच बघायचा आनंद आपला हिरावून घेतलाय पावसाने. पूर्ण पिच कव्हर केलेली आहे. आता मॅच स्टार्ट होणारच नाही बहुतेक, कारण पाऊस जोरात यायला लागला इथे. आणि स्टेडियम मधला माहोल तर एक नंबर आहे, साऊंड सिस्टीम जबरदस्त आहे. हे बघा आमची ताईची स्टाईल बघा, पावसापासून वाचण्यासाठी शक्कल कशी लढवली ताईने.
ओलं होऊ नये म्हणून.
हा पडली असते आता. पावसाने सगळा घोळ घातलेला आहे. पाऊस कंटिन्यू आहे, थांबतच नाही. आम्ही बराच वेळ वाट पाहिली. एवढा भारी माहोल आहे ना, मॅच बघायची खूप मजा आली असते, पण नेक्स्ट टाइम आम्ही प्लॅन करूया, कारण पाऊस बंद होत नाही. सो आता आम्ही चाललोय परत, पण नेक्स्ट टाइम नक्की येऊ मॅच बघायला. आतमध्ये खूप मस्त माहोल आहे नाही का. फायनली आपल्याला पासेस मिळालेले आहेत, बँड मिळालेला आहे. सो आपण आता व्ही आय पी गेटने आतमध्ये चाललोय. पाहू शकता आतमध्ये जबरदस्त. हे बघा स्टेडियम, इथून बघण्याची जी मजा आहे ना, आता हा व्ही आय पी स्टँडमध्ये आपण जाणार आहेत. आपलं नशीब आपल्याला बँड मिळालेत. प्रयत्न करणे की प्रयत्न केल्यावाल्यांची कधी हार होत नाही असं म्हणतात नाही का.
पण तोच सामना उद्या पाच षटकांचा सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला चालू करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की उद्या सकाळी या स्टेडियमवर या आणि याच सामन्याचा आनंद घ्या, कारण हा सामना छोटा जरी असला तरी चौकार आणि षटकार मोठे असणार आहे, तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळे मिस करू नका. Come tomorrow at ten thirty A M guys. Thank you.
Match cancel झालेली आहे, उद्या सकाळी मॅच आहे. सो आता आपण चाललोय रिटर्न. नाशिकचे आहेत काय? नाशिक टायटन्स. एवढ्या दिवसांनी मॅच बघायला आलो, पण स्वप्न काय पूर्ण झालं नाही आमचं. पावसाने आमच्या स्वप्नावर पाणी फिरवलं आणि सगळे फॅमिलीसहित आलो होतो आम्ही फर्स्ट टाईम, पण मॅचचा आनंद आम्हाला काही लुटता आला नाही. बट आम्ही पूर्ण ग्राउंडमध्ये, स्टेडियममध्ये जाऊन फोटो वगैरे सगळे काढले, मस्त बसलो निवांत,
फक्त
फक्त ग्राउंडचा एन्जॉय घेतला आम्ही. आणि बघा मस्त कसं स्टेडियम जबरदस्त आतमध्ये. धक धक.
Not out, not out, not out. अरे आउट आउट आउट.
नाही, not out आहे, not out आहे, Not out आहे, not out, not out.
Not out, not out.
Dance करतोय. हे बघ त्याला हात घरी म्हणून डेंजर आहे पुरा तो. अरे आला रे. ए यार घाबरून झाला रे तो. त्यांना फोटो काढतो थांब त्यांना. हा झूमच करा डायरेक्ट. हा नो बॉल दे म्हणा ते.
नाही चांगलं बाई, एवढेच ओव्हर झाली आता. लास्ट. हा दादा काय करतो?
सिक्स.
चौका आहे चौका.
आता फोर पाहिजे, फोर आहे.
काय सिक्स मारणार तिथं बहुत बडा.